ग्लो अँड स्लिम योगा स्टुडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. अं, विनया मॅडम, तुम्हाला क्लास जॉईन करून किती दिवस झाले आणि क्लास जॉईन करण्याच्या आधी काय त्रास होता आणि नंतर काय त्रास तुमचा कमी झाला हे तुम्ही सर्वांना सांगायचे.
नमस्कार, मी Vinaya Sandeep Handrale. Glow and slim yoga studio मी दोन वर्ष झालं जॉईन केलेला आहे आणि glow and slim yoga studio join केल्याच्या आधी मला थोडंसं बी पी आणि कोलेस्ट्रॉलचा त्रास होता. त्याच्याबरोबर थोडीशी मायन्यूटमध्येच गोळी चालू होती. त्याच्यासाठी मी निर्णय घेतला की आपण आता ग्लो एक योग क्लास आपण करूया. आणि मग glow and slim yoga studio join केल्यानंतर दोन वर्ष झाले. त्याच्यामध्ये मॅडमनी एक साखर सोडण्याचं एक एक महिन्याचं टास्क दिलं होतं ते आणि रेग्युलर योगा करणं हे केल्यामुळं माझं वजन नऊ किलो कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळं माझं बी पी आणि कोलेस्ट्रॉल हा त्रासही कमी झालेला आहे. त्याचबरोबरची ती गोळीही बंद झालेली आहे. आणि म्हणून मला आज असं वाटतं की सर्व महिलांनी आपला दिवसातला एक तास, आपण दिवसभर घरामध्ये खूप कामं करतो, आपल्याला वाटतं की अरे आता आपल्याला वेळ नाही, मुलं, घर, नवरा, सासू हे सगळं सांभाळताना आपल्याला खूप दमछाक झाली आहे, आता कशाला. पण नाही, आपण जर काढला तर वेळ निघतो. आणि तसा मी रोज काढायला शिकले आणि पाच वाजले की अशी ओढ लागते की आता आपल्याला जायचं आहे क्लासला आणि आपण जाऊया, आपण छान वाटायला लागलं, म्हणजे एक फिलिंग चांगली यायला लागली. एक तणावपूर्व पूर्वक वातावरण माझ्या मनामध्ये असायचं की आता कंटाळा आलाय, थकवा आलाय, उत्साह नसायचा. पण जसं हा क्लास जॉईन केला तसं हे बदल माझ्यामध्ये स्वतःमध्ये मला दिसायला लागले आणि एक उत्साही आनंदी मन राहायला लागलं. तर स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी सर्व महिलांनी हे यो glow and slim yoga studio join करावा आणि रोज योग करावा. त्याचबरोबर सगळ्यांनी म्हणजे आव्हान करते मी सर्व महिलांना की एक तास स्वतःसाठी काढावा. तर रोहिणी मॅडम यांनी आम्हाला यामध्ये खूप मदत केलेली आहे. त्यांनी भरपूर काही मार्गदर्शन करतात. प्रत्येक योगासन करताना त्याचा उपयोग काय आहे आपल्या शरीरासाठी हे सांगतात आणि रोज कुठलं तुम्हाला आता एखादा आजार आहे तर त्याच्यावरती कुठला योग तुम्हाला उपयोगी आहे हे पण सांगतात. तर हे घरी पण करू शकतो आपण, जर आपल्याला थोडासा वेळ असेल, बसल्या बसल्या पण आपण एखादं योगासन केलं, कपालभाती असेल, अनुलोम विलोम असेल, तर हे खूप काम करतं आपल्या शरीरावरती. आणि मानसिक आणि महिलांचे जे आजार आहेत, जे काही गायनाकोलॉजिकल प्रॉब्लेम्स असतात ते पण दूर होतात. मला प्रत्येक महिन्याला असं वाटतं की नाही आता आपल्याला काही त्रास नाही आहे, म्हणजे पहिले वाटायचं की नाही आता खूप थकवा आला आहे, नको काही हे करायची गरज नाही, पण आता वाटतं की नाही चला आपण आता काहीतरी केलं पाहिजे आपल्या स्वतःसाठी. आणि मी आरोग्य असल्यामुळं, निरोगी असल्यामुळं माझं घर पण आनंदी आणि निरोगी राहतं. तर सर्व महिलांना हे आव्हान आहे की स्वतःसाठी एक तास काढा आणि आपल्याबरोबर आपलं कुटुंब आणि आपण स्वतःची तब्येत जपा आणि निरोगी आणि आनंदी राहा. आणि तुम्ही मला सगळ्यांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे आभारी आहे आणि रोहिणी मॅडमचे.